शिपडा पूर्ण.
हम्म, ठेवा जावा तिकडं. कुणीकडनं आणलं हे हो?
ते मी नुसता अंदाज पण ते जाळ मग फिरवली ग आणि बघलं ते एक दोन एक गप्पी.
हा. आणि तुम्ही आता मामा संग गेलता ना सा
नाही, ते बेडकी होती मोठे हाय. आता एवढा मोठा मासा का नाही.
सागर मामा तुम्ही गेलता ना आता, मग काय झालं?
हम्म. नाही ग, तिथं गावली नाही. एवढा मोठा एक होता, आत होता, आत येणं झाला बाहेर तो मोठा.
डबक्यात गावत्यात होय मासन?
हा, एवढी मोठी उडी मारली त्यानं.
माती माती होती.
पाळणार आहे.
पाळायला वे. बरं जावा खेळा जावा. आता हे सोडायचं कशात?
सिस्टम.
हा, आणि खाऊ दे माशासनी बाकीच्या.
ते बाकीच्या खाणार की.
हो, तो हे हे वाईल्ड आहे. कुठं आणला पकडून?
नळात
कुठल्या नाही आणलं? घाणीत
नाही.
दोन
घाणीत हात घातला काय? घाणीत हात बीत घातलाय काय?
नाही,
नाही ग बाई.
अरे वय की.
जाळीने पकडला.
जाळीनं पकडलाय?
हम्म, जाळी नेलेली.
पाणी स्वच्छ तर गटरीच होतं.
आणि बघ इथे आहे.
नाही, स्वच्छ आहे सगळं दिसते खालचं.
हम्म.
ए, अजून हे बघ की.
काय रे देवा, काय कुठनं सुट्टीचा दिवस मासा पकडायला.
हा, बारका पण आहे. हे बघ केवढा केवढा आहे.
अवघड आहे ते.
अवघड आहे.
भैयाचा पण असला तर एवढा बारका.
ठीक आहे,
केवढी चिंगळे आणता बाई.
नक्की काय होणार आहे सर?
सोडा. काय माहित, सारखं पकडापकडीचे धंदे.
आणि तोडामोडीचा धंदा.
हात स्वच्छ धुवा बरं का नंतर. हम्म, ठेवा आता.
काय करणार आहेस आता त्याचं?
काय माहित आता काय करायचं, पाळायचं आता कशात सोडायचं?
हा, आत ठेवणार की.
त्यातच ठेव.
वर एक परवा शा
नाही मामा गेला.
वर एक परवा शाळेला गेला ना, बारक्या चिंगळ्या घेऊन आलाय, त्याचं पाणी बदललेलं नाही, वास उठलाय तो.
होय.
तो आणायचा, तू फक्त आणायचे काम करतोय आणि मग कामाला आम्हाला लावतोयस तू.
आणि आम्ही सांभाळायची काम करतोय.
मम्मी, माझं काढतो बघ.
बा हाय ते.
ए अगं बस की.
ती गप्पी मास आहेत, त्यांना शारच लागत्या. अरे का गप्पी मास माशाच्या फिस्टामध्ये बघ जा.
बालटी घेऊन येले.
मागणं पण सगळं वल्ल झाले.
त्याला खाऊ टाका
अवघड आहे.
खाऊ टाकायला पाहिजे.
जरा, आणजा आयसू खाऊ खाऊ टाका त्याला.
ए, त्याला मोकळ्या पाण्यात सोडा, असं डांबून ठेवतात बे.
ती तसला खाऊ खाणार आहे बे.
आता येता बघा.
अवघड आहे ते.
येत नाही. बघा की ते. केवढा मोठा बघा.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? शुभ सकाळ म्हणेन. ही जी आधीची क्लिप होती ती रविवारची, कालचा गोंधळ होता, सॉरी सोमवारची, कारण सोमवारी सुट्ट्या होत्या सगळ्यांना. आणि त्या दिवशी सुरू होतं मासे पकडण्याचं. बापरे, म्हणजे मी तर विचार करते ना की मुलांना कधी काय सुचेल आणि कधी काय नाही. आणि पाळण्यासाठी सगळा उठाठेव जो आहे तो पाळण्यासाठी, घरात ऑलरेडी मासे आहेत तरी पण चालू होतं. म्हटलं ठीक आहे, असू दे, आता सुट्टीचा दिवस आहे, करू दे त्यांच्या मनाजोगं. सागर होता त्यांच्यापाशी थोडा वेळ, त्यामुळं असं म्हणजे देखरेखमध्येच होते. अन्यथा त्यांच्या मावशांच्या कमेंट येतील की मुलं एकटी सोडू नको. तर हा दुसरा दिवस मंगळवारचा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे, त्याचं कारण पण मी पुढे जाऊन सांगितलेलं आहे. पण असो, आज डब्याला साधं सिंपल बनवलेलं आहे, कारण दोन चार दिवस ना मुलांनी वेगवेगळं ट्राय केलेलं होतं, त्यामुळं असं त्यांचं म्हणणं होतं की आज एवढं काही नको मम्मी देऊ, आपलं रेग्युलर असेल तेच देईन. आणि रेग्युलरप्रमाणे एक चपाती थोडीशी एक्स्ट्रा त्याला काहीतरी लावून वगैरे नाश्त्याच्या हिशोबाने देणार होते मी.
बाकी घरात नाश्ता वगैरे करून जातात ते. मुलांच्या प्रॉपर खाण्याकडे मी लक्ष का देते किंवा का द्यावं, कारण वाढतं वय असतं, ह्या ह्याच्यामध्ये ना योग्य खाणं असेल त्यांना, मग ते त्यांच्या हिशोबाने जेवढी भूक आहे त्या हिशोबाने जर असेल ना तर खरंच सांगते, म्हणजे बऱ्याच जणांच्या कमेंट असतात मुलं वाढत नाहीत का, काय प्रॉब्लेम असेल किंवा मुलं अशी वीक आहेत. तर हे बघा, आता ज्याचं त्याचं शरीर असतं, कोणी खाण्याने वाढतं किंवा न खाण्याने कमी होतं असं नसतं. ज्याचं त्याचं शरीर असतं, फक्त त्याच्या गरजा ज्या आहेत ना वेळेवर जर पूर्ण झाल्या, जेवण खाणं नाश्ता पाणी जे काय असेल ना तर व्यवस्थित होतं. आणि काही मुलं ना किती पण खाऊ दे, त्यांचं शरीर जे असतं ना ते तसंच असतं. त्यामुळे मला ज्या ताईंच्या कमेंट येतात की मुलांच्या वजन वाढीसाठी ताई काय करायचं, तर मी त्यांना एक सांगेन की एवढं टेन्शन घेऊ नका. तुम्ही तुमच्यापर्यंत एक तुम्ही आई म्हणून तुम्ही शंभर टक्के देताय, तुम्ही शंभर टक्के करताय. कारण आता सागरची दोन्ही मुलं जर बघायला गेली तर थोडीशी तब्येतीने ही आहेत, पण त्यांच्यात तो ताकद आहे, कणखरपणा आहे, मजबूतपणा आहे. त्यामुळे असं काही नसतं खाण्यापिण्यावर.
तर मला ना परवा कमेंट आलेल्या होत्या, कापण्या ताई कापण्या कशा करायच्या सांगेन मी तुम्हाला. हे बघा, गव्हाचं पीठ जे असतं ना त्याच्यापासून बनवल्या जातात. बहुतेक हे आषाढ महिन्यामध्ये काहीतरी तळलं जातं, आकाड तळणं काहीतरी असं म्हणतात. हे दार बाई,
आज ना शेपूची भाजी बनवलेली होती, त्याच्यामध्ये तांदूळ घातले. नवीन ताई असेल तर त्यांना वाटेल तांदूळ कसं काय, तर हो इकडे कोल्हापूरला तांदूळ घालतात आणि बरेच जण त्याच्यामध्ये भातसुद्धा घालतात कुस्करून, म्हणजे आपला तयार भात जो असतो ना तो पण वापरतात. पण तसं काही नाही आहे, तुम्ही ता म्हणजे भात पण वापरू शकता किंवा तांदूळ पण वापरू शकता. शिजलं जातं म्हणूनच मी पाणी जास्त ओतलेलं होतं, कारण डाळ आणि तांदूळ एकत्र टाकलेले होते चांगलं शिजण्यासाठी. त्याच्यानंतर चपात्या करून घेतल्या. परवाची भाजी शेपूची, जसं मी आणि शिवानी गेलतो ना त्यावेळीची ती भाजी होती, फ्रीजला एकदम व्यवस्थित आणि छान राहिलेली होती. म्हणजे कसं असतं बघा की बऱ्यापैकी आपण भाज्या जेव्हा धुतो ना तर त्या व्यवस्थित होत नाहीत. आणि नवीन ताईंसाठी थोडंसं चपातीची जी पद्धत आहे ती पुन्हा एकदा मी शेअर केलेली आहे.
तर चला, जे काय आवरायचं होतं बऱ्यापैकी स्वयंपाक वगैरे थोडंसं किरकोळ किरकोळ झालं, अजून थोडंसं राहिलेलं आहे. शेरू येऊ वाटत नाही जरा फिरायला, रिकामा सोडला, रिकामा सोडायला पाहिजे ना. ये ये, काय चालू आहे?
काय नाही आवडत.
वाव,
आज आई.
आई कशाला फोडलास, फोडू नकोस तू काय. बरं आम्ही एवढ्यासाठी आलोय, परवा कापण्याची रेसिपी तू केली, मग मला काही कमेंट होत्या की ती कसं करायचं, आता बनवून दाखवायचं म्हटलं तर त्या कापण्या खाणार कोण, कारण ऑलरेडी तू दिलेल्या आहे त्या, आता तुझ्याकडे पण असणार, त्यामुळे पुन्हा बनवायच्या कशा.
हा बोला.
मग तू कशी कशी केली रेसिपी,
बनवूनच दाखवूया ना सरळ.
तू बनवणार आहे पुन्हा?
हा बनवून संपल्या.
परवाच्या संपल्या, हे ना आवडत जातोय.
या दोघांनी खाल्ल्या, त्यांच्या.
पप्पाला दिलं नाही.
काय सांगते? अक्षर बघूया. बाई माशाने वैताग आणलाय होय ना.
लई माशा झाली त्या घरात. तरी मी ते लिंबू नमक टाकून पुसल्यामुळे जरा कमीच राहील.
लिंबू नमक डेटॉल टाक जरा परशीवर. तर तिचं म्हणणं आहे मी बनवूनच दाखवते. मला काय वाटलं की आता परवा बनवले, आता कुठले डबल बनवते, पण ह्यांनी पण पप्पालाच दिलं नाही त्यामुळे खायला. बाकी शिवानीचे हाऊस टूर तर शिवानीने सांगितले पूर्ण झाल्यावर ना तिचं घर जे, आणि पुन्हा मला कमेंट येतील इथं घरात आल्या म्हणल्यावर ना की घर दाखव घर दाखव. तर तिचं अजून थोडंफार काम बाकी आहे, तेवढं थोडंफार काम बाकी जे आहे ते झालं की मग मी तुम्हाला पूर्ण जी काय हाऊस टूर आहे ती देईन. बाकी त्यांचं घर आपलं घर सेम आहे, काय फरक नाही आहे. तर आत्यांना बोल, आत्यांना हाय म्हण.
हाय आत्या.
कशा आहात तुम्ही? लाजायला काय झालं? मला एक प्रश्न विचारत आलेला की समोरचं घर जे आहे ते तुमचे कोण आहेत, नातेवाईक आहेत का? तुम्ही त्यांना लाईट वगैरे दिली बोललेलं, तर नातेवाईक नाही आहेत, शेजार धर्म. कारण प्रत्येक वेळेला नातेवाईक असल्यावरच आपण एखाद्याला मदत करतो असं नसतं. हा जो फिश टँक आहे ना, हा मी जेव्हा रेंटवरती होते ना आणि चांगल्या दिवसाला सुरुवात झाली त्यावेळेला आम्ही हा फिश टँक तिथं भाड्याच्या घरात केलेला होता. पहिला बाऊल होता छोटा, माशांची आवड होती. मग त्याच्यानंतर पुन्हा आपली मोठी पेटी झाली. मग म्हटलं आता हा काय करायचा, तर सागरकडे नव्हतं, त्याला पण आवड आहे माशांची, मग त्याला दिलेली होती ही पेटी. आणि त्या पेटीवर जे वर्क दिसत आहे ना, वर्क केलेलं, तर मला असंच की रिकाम्या वेळेत काहीतरी उद्योग सुचायचे, त्यावेळेला मी अशी काहीतरी डिझाईन करणं, मग ते काहीतरी आपण म्हणतो ना की क्रिएटिव्हिटी, मग ती कशी पण असू दे, पण तो प्रयत्न असायचा. मग देवघर असू दे, सोफा असू दे, आपला जुना सोफा तुम्हाला माहीत आहे, देवघर माहीत आहे, जुन्या घरातले जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये मी शेअर केलेलं आहे, बऱ्याचशा गोष्टी मी ते केलेल्या होत्या. आणि शेरू बघा गार मस्त वाटते, घरात यायला तयार नाही, तुमच्या सांगण्यावरून मी त्याला सोडते जरा जरा.
अम्मा असं पकडला मग.
अरे देवा, मी काय विषय काढते, तू काय विषय काढतोय, काय करायचंय त्या माशाचं, चाललायस तू शाळेला.
तिकडे सका.
रेग्युलर क्लिनिंगमध्ये ना हा व्हॅक्यूम जो आहे तो मी अजिबात वापरत नाही आहे. मला फक्त आठ दिवसातून जर वापरायचा असेल तर मी वापरते, कारण ह्या व्हॅक्यूमचं थोडंसं सिस्टम जे आहे ते वेगळे आहे. म्हणजे डस्ट तर काढतं, पण काय बॅक्टेरिया वगैरे जे काय असेल ना तर ते सुद्धा, कारण पुढं जी लाईट आहे ना त्याच्यामुळे. तर असो, ह्या प्रोडक्टची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. पुन्हा पुन्हा कमेंट असतात, तर तुम्ही काय करत जावा ना, स्क्रीनशॉट काढून ठेवत जावा. एखादा नंबर दिला किंवा एखादं काहीही असू दे, किंवा ज्या व्हिडिओमध्ये मी लिंक देते ना त्या व्हिडिओचा जरी स्क्रीनशॉट काढून ठेवला तर तुम्ही डायरेक्टली पुन्हा तिथं जाता. काय होतं ना की तुम्ही पुन्हा पुन्हा नंबर मागणं म्हणा किंवा लिंक मागणं म्हणा, ह्या गोष्टी होतात. पण कमेंटमध्ये मी कधी देते, कधी अवेलेबल होतं द्यायला न होतं, म्हणून सांगते की दिसलं ना फक्त स्क्रीनशॉट काढून ठेवा. म्हणजे आता परवा पण मला स्वामींचा नंबर मागितलेला होता, मी दिलेला होता, पण त्याच्यानंतर पुन्हा मला तीन कमेंट अशा दिसल्या की त्याच्यामध्ये मला पुन्हा नंबर मागण्यात आलेला होता. तर फक्त स्क्रीनशॉट मग काढून जर ठेवलं ना तर तुम्हाला सोपं जाईल. असं लिंक दिलेले आहे, अगारो ब्रँडचा आहे. माझ्याकडून तर मी रिव्ह्यू तुम्हाला शंभर टक्के दिलेला आहे, चांगला आहे. ज्यांना पाहिजे असेल त्या घेऊ शकतात. त्याच्यानंतर मशीन वगैरे जी आहे ती मी लावून घेतलेली आहे. मशीनबद्दल सुद्धा भरपूर कमेंट आहेत, तर त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. फक्त एक व्हिडिओ जो आहे तो राहिलेला आहे की क्लिनिंगचा, तर लवकर करेन मी. क्लिनिंगचा आणलेला आहे मशीन क्लिनिंगचं, तो पण व्हिडिओ मी तुम्हाला लवकर शेअर करेन.
आणि कालच्या व्हिडिओसाठी सुद्धा तुमचे मनापासून मी आभारी आहे. खूप कमेंट केल्या काल म्हणा परवा म्हणा, भरभरून रेग्युलर तर करताच, प्रश्नच नाहीये, पण जिथे गरज असते ना खरंच तिथं खूप समजावून सुद्धा सांगितलं जातं, बोललं जातं, त्यासाठी सुद्धा मनापासून आभारी आहे. आणि जो केक दाखवला तो तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता.
मी जसं तुम्हाला म्हणलं कोणीतरी येणार आहे, तर आपण बघूया आता कोण आलेलं आहे. कारण पहिला घर सागरचं लागतं, बरोबर आहे, कारण ते घर सोडून इकडे येणं म्हणजे चुकीचं आहे. थोडं ऊन थोडं पाऊस, काही खरं नाही. आली आमची मम्मा, आली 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 आली.
आली आली नाही.
तर आई आलेली आहे. ताई न कशी आहेस?
हाय बाई, बरे.
बरी आहेस?
तू कशी आहेस?
बरी आहे, बरी आहे.
हं?
सहा महिन्यातून वास्तुशांती झाल्यापासून आली नव्हती.
नाही. हं. हं.
यायचं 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 नुसतं यायचं.
होय की.
आणि पहिला आल्या आल्या पहिला सुनकड आल्या, लेकीचं घर, मी पाहुणी आहे ना, मी पाहुणी आहे ना, मग
हं. हाय की. होय. अगं हाय, बरोबर आहे. आता यायची की तुझ्याकडे मी.
पण चुकीचं आहे, पहिला पाहुण्याच्या घरी न जाता आपल्याच घरी यायचं, हाय का नाही?
चुकीचं चुकीचं कसं आहे?
होय का शिवानी, बरोबर आहे की नाही?
आता इथं यायचं आता तुझ्या घरी.
ही आणि ती किट्टो दोघी खुळखुळायचं नुसतं. बर, कसा झाला प्रवास?
आहे.
चेष्टा केली ग, बरोबर आहे.
होय होय.
पहिला एक नंबरला त्याचं घर आहे, त्याचं घर सोडून पुढं जाणं म्हणजे चुकीचं.
हां.
मी समजून घेते ग, मी समजूतदार आहे, तुझा लेकच नाही.
हं. होय होय. हां. नाही आता म्हणलं काही तर बसायचं काय ते बी ते दोघीचं बी एकच आहे की मला काय मला काय दोघं तेवढंच की ग. हं?
दोघं नाही, तिघं पण तेवढंच ग.
ती हा ती आहेस की संदीप बी आहेस. आता जस्ट झालं आले आहे फोनच केला.
इथून फोन केलाय मी आले बघ म्हणून. काय नवच एखादी नाही तर येऊन पाणी पिऊन शिवानी आली बाई मी माझ्या लेकीकडनं. नाही ग, काय नाही ग, तुझ्याबद्दल काही तक्रार नाहीये माझी.
हं, हं.
काय करू तक्रार? मच्छरने एक वैताग आणलाय बघ. तिकडे आहेत मच्छर?
होय. जण कसा आहे सा बरं आहे का पोरं तुम्ही? आली आता मी सोनालीकडं चार दिवस. तुम्ही बरं आहे का सगळेजण?
बरे आहेत, कमेंटमध्ये सांगतात आता.
हां.
तर मी तुम्हाला जसं म्हणलं की सकाळपासून ही येणार होती आधी चार दिवस, चार दिवसापूर्वीच येणार होती.
हं,
तिच्या येण्यामागचं पण कारण आहेत, पण मी ती कारणं आता नाही सांगत, मी सांगणार पण नंतर सांगेन. मी जसं म्हणलं की वेळेनुसार मी बोलत असते तर सांगेन. पण आता आठ दिवस आहे.
हं,
आता आज तर तू म्हणली बाबांचं करून आली, म्हणजे आजच्या जेवणाचं टेन्शन नाही.
हं, हं, हं.
उद्या आहे एकादस, खिचडी करून खातात ना बाबा, खिचडी करून खातात.
होय कर कर. हं.
राहिले परवा दोन चार दिवस. तर चुलती जी आहे ना त्यांची सुनबाई आमच्या घराच्या मागं आहे. म्हणजे आमची चुलती वगैरे तिकडं म्हणजे वस्तीवर असतात, आमचं जुनं घर आहे तिकडं.
रा हं.
पण त्यांची सुनबाई जी आहे ना ती रानात राहायला आहे, आपल्या घराच्या मागचं घर आहे.
ते आम्ही रानात राहायला.
मी जाते पण मी तुम्हाला घेऊन गेलेलं नाही कधीसुद्धा, कारण कुणास ठाऊक त्यांना आवडतं न आवडतं, ह्या हिशोबानं मी ही केलं.
होय ती. हं, हं.
पण त्या आहेत, त्यामुळं त्या म्हणल्या की मी चार दिवस
हम्म. हम्म. जावा करून देते म्हणजे
जास्त वेळ थांबावं लागलं तिथं.
मग गाड्या तेच येऊन आम्ही थांबल्यात.
अच्छा, तू हिनं मला फोन केलती जयसिंगपूरमध्ये आल्या ना, मी आले आहे पण सागर बाहेर कामाला गेलाय.
हम्म.
त्याचा एक असा गोंधळ आहे बघ, कामाला गेला तर गेला बाहेर, कारण कामं घेतलेले असतात.
हम्म. नाही ते आ- गे जाणार होता माझी मी यायला नंतर थांबला थांबला का तिथे आधी दहा मिनिटं येऊन थांबलेला का स्टँडवर ह्याच्यावर तिथं स्टॉपला.
हम्म बर, तर असो आईने काय काय आणलं काय काय नाही मी नंतर ह्याच्यात ही करेन, पण आता हा व्हिडिओ मला पाठवायचा आहे, कारण मला कसं आजचा व्हिडिओ आजच झालाय.
हम्म.
एका दिवसात ना ते घर झाले तुमच्या मनाजोगं सगळं.
हम्म. हम्म.
माझी लेक बंगल्यात राहू दे, आशीर्वाद दिला तुम्ही,
<laughs> मग चांगलं चालले
पण ना आम्हाला कामाला लावून ठेवलं तुम्ही,
काम मग आता काम वाढणारच की घर सांग.
त्यामुळे मला एका दिवसात ना दुसऱ्या दिवशीच्या व्हिडिओचं जमत नाही. आजचे व्हिडिओ आजच येतात, तुम्हाला असंच व्हायला लागलेलं. आई आहे ना चार आठ दिवस, त्याचा मला आनंद आहे. नाही तर आली की पाय लावते आणि पळते, आली की पाय लावते आणि पळते. मला थोडं सागरचं वरचं हे दाखवायचं होतं, दाखवते मी. आई बस येणार आहे, ये. कारण मी म्हणलेलं सकाळीच थोडंसं दाखवेन, खालचं नाही, खालचं ती जेव्हा म्हणेल तेव्हा. सागरनं भिंत घेतले, आपण इथं काच काच लावले, इथं दरवाजा घेतलाय, आपण दरवाजा घेतलेला नाही.
तुम्ही बघा, मी जाते.
हा आपला कसा डोर आहे ना तसा सेम डोर आहे हा, काही फरक नाही, फक्त आपला थोडासा मोठा आहे.
हा
आपला मोठा का आहे? आपला हा जो पीस आहे ना मोठा आहे, आतमध्ये नसेल येणार, नाही येतात, बाहेर पडणार की.
पाणी येते काय? तुला बाहेर किती येणार?
तर हा एरिया आहे, हा ओपन ठेवलाय सागरनं. आपण कसं ते बघा पॅक करून घेतले पूर्ण, ते मी मागं लागून घेतले तुमच्या दादाचे पॅक. पण हा जो आहे ना हा पूर्ण रिकामा पेस, हा सागरनं नाही म्हणलं मला वाढवून घ्यायचं नाही, शेवटी ज्याची त्याची आवड असते. हा वरचा हॉल आहे, कलर त्याचे चॉईस चांगले आहे आमच्यापेक्षा. आणि हा बेडरूम आहे, सगळं रिकामच आहे, कारण त्याचं फर्निचरचं जे काम आहे ते करायचं आहे. फर्निचरचं काम करणारा आमचाच फर्निचरवाला आहे की त्याच्याकडनंच घ्यायचं होतं करून. सागर काय म्हणलं की थोडंसं थांबूनच घेतो, कारण घेतलं तर एकदम सगळं घ्यायचं आहे फर्निचर करून, म्हणजे त्याचा कुठलाही पार्ट असं सोडायचा नाही. ही सागरची वॉशिंग मशीन तुम्ही म्हणसाल अशी का लावली, कारण आपली त्या कोपऱ्यात आहे. पण जसं मी म्हटलं ना तुम्हाला की काहीतरी फॉल्ट होतोच घर बांधताना, आपण आपलं कोणाला नको असतं की आपल्या मनाजोगं नको, पण ना काहीतरी गोंधळ ते प्लंबर घालतात, इलेक्ट्रिशियन घालतात, बिल्डर घालतात, प्लंबरवाल्याची का कोणाची काय माहिती. हे बघा आता ही भिंत आहे ना, तर ना इथं मधीच पाईप काढून ठेवले, ही दिसते ड्रेनेज पाईप, मधीच नळ काढून ठेवलाय. हे सगळं झाल्यानंतर मग सागर आलता. मग दरवाज्यातनं आतमध्ये आलं ना तर पहिला ही मशीन अशी आणि सागरनं काय केलं, त्या कोपऱ्यात मी सांगत होते त्याला सागरला मशीन तिथंही कर, पण तोपर्यंत तो म्हटला कनेक्शन झालतं, कुठं डबल कामाला लावायचं.
हम्म. हा, तिथं
एल जी कंपनीचीच आहे, जी आपल्याकडे जे आहे तेच प्रोडक्ट सागरने घेतलेत, कारण का त्याचं म्हणजे रिव्ह्यू आमच्या थ्रू त्याला चांगलाच गेला, कारण तो पण बघतोय की बाबा चांगला आहे. त्यामुळे मी त्याला सांगितले की घेताना एल जी कंपनीच घे, मी जशी घेतले तशीच घे, फक्त हा जो दरवाजा आहे ना याच्यामध्ये फरक आहे, आपला वेगळा आहे, हा वेगळा आहे, थोडंफार चेंज असणार, कारण पण एक असली तरी पण डिझाईनमध्ये थोडा फरक येऊ शकतो, त्यामुळे फक्त डिझाईनमध्ये फरक आहे, बाकी काहीही नाही आहे.
थोडं काय ना फरक असतोच.
त्याच प्राईजनं बसले. आणि शिवानीला कपडे पण शिवता येतात. ब्लाऊज, हा माझा ब्लाऊज इथं, हा ब्लाऊज मी परवा शोधत होते, हा या ब्लाऊजसाठी सगळा मी उठाठेवपणा केला आणि इथं होता, हा मी शिवायला दिलेला आहे शिवानीला ब्लाऊज, पण तिचा काय तर हेल्थ इश्यू चालू आहे, कमरेचा प्रॉब्लेम चालू आहे शिवानीच्या, म्हणजे असं तिला एका जागेला बसलं ना कंबर दम धरत नाही.
का गं?
आपल्याकडे तिथं सेम बाथरूम आहे. आणि कलर चॉईस जे आहे ना त्यानं बऱ्यापैकी फेंट निवडलेले आहे. मी तर म्हणे हा जाऊन चल हा
जाऊ मी.
हो?
बारकी चावी कुठे आहे गाडीची बारक्या?
अगं ते किचनात ठेवली की.
कलर चॉईस त्यानं चांगली का घेतली आहे, कारण तुमच्या दादानी सगळा गोंधळ घालून ठेवलेला तिकडं.
हा, किचनवर
त्याला सांगताना मी तर सांगितलं बाबा तू तर फेंट घे, दादी खुश.
आहे का? चावी नाही?
हाय हाय गाडी आहे.
हाय
मासा पकडलाय.
अगं ते राजा आलाय, परदान आलाय.
हा.
ये, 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 ये. आणि मासा पकडला, मासा पकडला
I I, वाघ आला, वाघ आला, वाघ आला, शाळेत ना आला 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 आला, माझं पिल्लू आलं. हं?
आणि मासा धरला.
कुठं धरला मासा? हे बाय, काय झालं?
इथं या की दाखवतो.
कपडे
अरे त्या माशाने तर वैताग आणले. आता बघ ना एवढं सगळं सोडून मासच दाखवायला लागलेत.
हा,
तिकडनं पकडून आणलाय त्या टाकीतून तिकडनं मोठा होता एवढं तो मासा.
कुठून आणला? हा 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 हा, होय की, होय. हा,
बघ बाई पहिला मासा बघ, कोण येईल त्याला मासा दाखवतोय तो.
बघितला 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 बघितला.
ते पाळाय म्हटलं.
शाळेत जाऊन आला माझा वाघ.
तीन वाजता सुट्ट्या.
चला, बघितला मासा.
तिकडेच थांबले, मी आली म्हणलं आता व्हिडिओचा एंड करावा. पण व्हिडिओचा एंड करता करता एक गोष्ट मी तुमच्याशी बोलू इच्छिते की आज मला खरंच काही गोष्टी चांगलं वाटलं, आता त्या माझ्यापाशीच राहतील. पण आज मी कोणाला तरी बोलले, कोणाला तरी माझं मन मोकळं केलं आणि कोणीतरी ते समजून घेतलं, तर जी कोणी समजून घेतलं त्या व्यक्तीसाठी व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा खूप मनापासून आभार म्हणेन की कुठेतरी त्या गोष्टीचं असं जाणवलं की म्हणजे मला पण त्या गोष्टी जाणव जाणीव झाल्या की कुठेतरी माया, एखादी गोष्ट आपण मायेने प्रेमाने जेव्हा घेतो त्यावेळेला त्याच्यामध्ये थोडा का होईना सुधारणा ही होतेच. मग कोणी आपण असू दे किंवा समोरचा असू दे, होतेच. फक्त ते एवढ्या एवढ्यावर असतं की तो व्यक्ती
त्या गोष्टी किती समजून घेतो याच्यावर असतं. तर त्याचं पण आज मला एक उदाहरण मिळालं की एखादा व्यक्ती जर आपल्याला खूप काही बोलत असेल, आपल्याबद्दल काही राग काढत असेल किंवा आपल्याबद्दल काही खरं खोटं काही जरी बोलत असेल तरी पण असं पण असतं की कुठेतरी त्या एका व्यक्तीला त्या गोष्टी ज्या असतात, ज्या आपण व्यक्त करतो मांडतो, तर त्या गोष्टीची जाणीव पण बऱ्यापैकी लवकर होते, ती त्याच व्यक्तीला होते. कुठेतरी त्याच्यामध्ये तो चांगुलपणाचा गुण असेल तर. अन्यथा आपल्यात एक म्हण आहे, गाढवापुढं गायली गीता रातचाच गोंधळ बरा होता. तर त्या गोष्टी आज मला कुठेतरी जाणवल्या की खरंच तसं काही नसतं की असं गाढवापुढं गायली गीता रातचाच गोंधळ बरा होता. समजून घेणारा जर तो मनाने जर खरंच बेस्ट आणि चांगला असेल तर तो समजून हा घेतो. आणि त्याच गोष्टीचं मला आज खूप बरं वाटलं. काही दिवस होतं मला मनामध्ये एक खूप गोष्टींचं असं हे होतं, म्हणतात की मनस्ताप दिला, पण जेव्हा आज मी बोलले आणि रिटर्न समोरून त्या व्यक्तीचं जे उत्तर आलं किंवा जे बोलणं आलं ते मला खरंच आवडलं. एवढंच म्हणायचं आहे की कोणी कुणाचा दुश्मन नाही आहे. आपण एकमेकाला जर बघितलं नसेल, एकमेकांच्या आयुष्यामध्ये आपण जर काय चाललंय काय नाही हे जर आपण जवळून बघितलं नसेल तर खरंच फक्त एवढंच म्हणणं आहे की पूर्ण सविस्तर जोपर्यंत तुम्हाला बाबा कॉन्फिडन्स होत नाहीये किंवा जोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टीवर शंभर टक्के खात्री होत नाही तोपर्यंत कुठलंही काही विधान कुठेही करू नका, एवढंच सांगणं आहे. बाकी चालू दे प्रत्येकाचं ज्याचं ज्याचं काम जो तो चांगला करतोय. फक्त एवढंच सांगणं आहे, व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगणं आहे प्रत्येकाला की एक लिमिट खरंच असते प्रत्येकाच्या आयुष्यात. लिमिटेशन नसतं तर आयुष्य कधीच कुणाचं नसतं. लिमिट आहे प्रत्येक गोष्टीवर म्हणून तर सगळं आहे. लिमिट नसतं तर काहीही नसतं. आता जसं आपल्याला झोपण्याचं उठण्याचं सगळ्याचं लिमिट आहे, तशाच पद्धतीनं प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे. लिमिटमध्येच राहा, लिमिटनुसारच करा. बाकी कुणीही कुणाला विचारायला जाणार नाही ना बोलायला जाणार नाही. असं पण ते एक छान वाटलं मला आणि पुन्हा एकदा व्हिडिओच्या माध्यमातून त्या व्यक्तीचा आभारी आहे. बाई तुला कसं असेल काय असेल ते तुझ्या पद्धतीनं ठीक आहे कर, पण कुठेतरी एक गोष्ट एवढी पण जाणवली जी मी व्हिडिओमधूनच बोलते, जाणवली की त्या व्यक्तीमध्ये कुठेतरी एक चांगला गुण किंवा एक चांगली हे आहे. बघूया आता ते येत्या काळानुसार बघायला आपल्याला मिळेल आणि देव करो असंच सगळ्यांना विचार करण्यास किंवा राहण्यास वागण्यास. आणि जरी आमचं पण काय असेल बाबा तुम्हाला वाटतं आमचं हे ते, तर हे बघा माझं डेली लाईफ आहे, माझं डेली जीवन आहे, माझ्या आयुष्यामध्ये माझा कंटेंटच डेलीचा आहे. आता तुम्ही जे पॉईंट म्हणता ठीक आहे, तुम्हाला जे वाटतात त्या पॉईंटमध्ये ठीक आहे, आपण काही गोष्टीत बदल करू, पण मला एवढं तुम्हाला सांगायचं आहे की आपण दुसऱ्याच्या हिशोबानं राहू शकतो का, एवढं मला सांगा. आज तुम्ही तुमच्या घरामध्ये समजा तुम्ही वेस्टर्न लुकमध्ये असाल, तुम्हाला वेस्टर्नच तुम्हाला आवडत असेल आणि तुम्ही त्याच्यात जर समाधानी असाल वेस्टर्नमध्ये, तर तुम्ही मला एक सांगा की मी जर तुम्हाला सांगितलं नाही बाबा तू असं असं घाल, असं असं कर, असं असं खा, असं असं काम कर, तर ते तुम्हाला शक्य आहे का किंवा त्या व्यक्तीला ते तेवढं पटेल का? बघा, जो तो ज्याच्या त्याच्या हिशोबाने राहतो वागतो. म्हणजे आता मला जसं आवडतं तसंच मी करणार ना, असं नाही की बाबा समोरच्याला जसं आवडेल तसं तसं नाही चालत. बाकी ठीक आहे, छोटे मोठे तुमचे जे काय पॉईंट्स आहेत ते आपण नक्कीच अंमलात आणूया. असो, चला व्हिडिओचा एंड करते.
आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.